पुंडलिकावरदे हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम. काट्याच्या अणिवर वसले तीन गाव, दोन ओसाड एक वसेचिना. वसेचिना तेथे आले तीन कुंभार, दोन थोटे एक घडेचिना. घडेचिना त्याने घडली तीन मडकी, दोन कच्ची एक भाजेचिना. भाजेचिना त्यात रांधले तीन मूग, दोन हिरवे एक शिजेचिना. शिजेचिना तेथे आले तीन पाहुणे, दोन रुसले एक जेवेचिना. जेवेचिना त्याला दिल्या तीन म्हशी, दोन वांझ्या एक फळेचिना. फळेचिना तिला झाले तीन टोनगे, दोन मेले एक जगेचिना. जगेचिना त्या त्याचे आले तीन रुपये, दोन खोटे एक चालेचिना. चालेचिना तिथे आले तीन पारखी, दोन आंधळे एक दिशेचिना. दिशेचिना त्याला मारल्या तीन बुक्क्या, दोन हुकल्या एक लागेचिना. ज्ञानदेव म्हणे याचा तो अनुभव, सद्गुरु वाचोनी कळेचिना. ज्ञानोबाराय या कूट अभंगातून मनुष्य देहात आलेल्या जीवाला सांगतात, काट्याच्या अणिवर वसले तीन गाव, दोन ओसाड एक वसेचिना. तर ब्रह्माधिष्ठानावर तीन गाव वसली, स्थूल देह, सूक्ष्म देह, कारण देह म्हणजे लिंगदेह. दोन ओसाड, आता स्थूल आणि सूक्ष्म देह नाशवंत आहेत म्हणून ओसाड, आणि एक वसेचिना म्हणजे लिंगदेह म्हणजे कारण देह. हे आत्मस्वरूपाचं अज्ञान, हे कार्यावरून कारणाची अनुमान करावं लागतं की ज्या अर्थी आपण देह तादात्म्यानं बोलतो त्या अर्थी आपल्याला आपल्या आत्मस्वरूपाचं अज्ञान आहे. वसेचिना तिथे आले तीन कुंभार, दोन थोटे एक घडेचिना. तीन कुंभार म्हणजे कोण? ब्रह्मदेव, विष्णुदेव आणि शंकरदेव. दोन थोटे म्हणजे त्याला हात नाहीत. तर विष्णू आणि महादेव हे सृष्टी निर्माण करण्याच्या बाबतीत कसे आहेत? थोटे म्हणजे तटस्थ आहेत ते, त्याच्यात हस्तक्षेप करत नाही. आता उत्पत्ती म्हणजे रचना, निर्मिती, सृष्टीची रचना हे कार्य कोणाकडं आहे? ब्रह्मदेवाकडं आहे. आणि ते ब्रह्मदेव सृष्टीची निर्मिती करतात, पण कोणाच्या आधारावर? श्रीहरी विष्णूच्या आधारावर, जे त्याचा आधार आहे. कारण श्रीहरी विष्णूच्या बिंबीतून ब्रह्मदेवाची उत्पत्ती, म्हणून ते घडेची ना, कारण ते आत्मतत्व घडतात ना. घडेची ना त्याने घडली तीन मडकी, दोन कच्ची एक भाजेची ना. आता काय घडलं? स्थूल सूक्ष्म कारण आणि लिंग देह हे दोन कच्ची आहेत, नाश पावणारी आहेत. म्हणून कच्ची आणि एक भाजेची ना म्हणजे लिंगदेहामध्ये या आत्मतत्व आहे आपण, आणि त्याच्यावर अग्नीचा परिणाम होत नाही म्हणून भाजण्याचा प्रश्नच येत नाही, कारण आपण अविनाश परमात्मा आहोत. अविनाश करी आपुले आयसे लावी मनापिसे गोविंदाचे. भाजेची ना त्यात रांधले तीन मुग, दोन हिरवे एक शिजेची ना. आता तीन मुग कोणते? सत्वगुण, रजोगुण आणि तमोगुण. तर दोन हिरवे, आता रजोगुण आणि तमोगुणामध्ये आत्मज्ञान होत नाही म्हणून ते हिरवेच राहिले. आणि एक शिजेची ना म्हणजे सत्वगुणामध्ये ज्ञान, आत्मज्ञान होत असतं. सत्वात संजायते ज्ञानम, आणि त्याला रांध रांधण्याचा प्रश्नच येत नाही. सिजेची ना तेथे आले तीन पाहुणे, दोन रुसले एक जेवेची ना. आता पाहुणे कोण आलेत? तर राग, द्वेष आणि समता ह्या अंतःकरणाच्या तीन वृत्ती आहेत. आता दोन रुसले म्हणजे राग द्वेष आत्मज्ञानात यायचं काहीच काम नाही. उलट राग द्वेष निमाले तरी ब्रह्मीचे साम्राज्य आले. हे राग द्वेष निवृत्त झाल्यावर मी ब्रह्म आहे असं लक्षात येत असतं. आणि ज्याला समता, अंतःकरणामध्ये समता दृष्टी, समदृष्टी आली, समदृष्टी म्हणून समाधी हरीची समसुखे विन न साधेल जाण द्वैत बुद्धी. द्वैत बुद्धीमध्ये अद्वैत साक्षात्कार होत नाही. आणि म्हणून समता ज्याच्या ठिकाणी आहे तो अज्ञानात, मायेत, बंधनात अडकत नाही. जेवेची ना त्याला दिल्या तीन म्हशी, दोन वांझ्या एक फळेची ना. आता तीन म्हशी कोणत्या? जागृती, स्वप्न, सुषुप्ती. आता स्वप्न आणि सुषुप्तीमध्ये आत्मबोध होत नाही, बोधपुत्र तयार होत नाही. आणि जागृतीत बोध होतो पण तशी इच्छा नाही, म्हणून फळेची ना. आता फळेची ना तिला झाले तीन टोनगे, दोन मेले एक जगेची ना. आता हे कोणते टोनगे आहेत? तर भूत, भविष्य आणि वर्तमान काळ. भूतकाळ आणि भविष्यकाळ हे मेल्यातच जमा आहे, कारण मागचा भविष्यकाळ मेला आणि जे झालं त्याला भूतकाळ म्हणतात. म्हणून future is dream, past is dead and present is life. म्हणजे वर्तमान काय आहे? जीवन आहे. आता वर्तमान काल खर्चायचा, हे शरीर वर्तमान कालात खर्चायला लागले आणि त्याच्यातून सुख मिळवण्याचा प्रयत्न करायले. म्हणजे देह कशासाठी खर्च करायला लागले? सुखासाठी. मग अशा पद्धतीनं वर्तमान देह हा खर्च करायला लागलो. आता जगेची ना त्या त्याचे आले तीन रुपये, म्हणजे हे खर्च व्हायला लागलं म्हणजे वर्तमान तर कुठं जगणं व्हायला लागलं, सुखासाठी प्रयत्न चालू आहे. मग जगेची ना त्याचे आले तीन रुपये, आता ते विकलं आणि सुख मिळवण्याचा प्रयत्न करायला, म्हणजे आयुष्य विकून सुख मिळवण्याचा प्रयत्न करायला. त्याचं काय घेतलं विकत? सुख. आता त्याच्याबरोबर दोन फ्री आले, दुःख आणि ईर्ष्या. <laughs> काय झालं? दुःख आणि ईर्ष्या. तर जगेची ना त्याचे आले तीन रुपये आणि त्यातले दोन खोटे, एक चालेची ना. आता दुःखही खोटे आणि ईर्ष्या एकमेकाबद्दल, त्याला जास्त मिळालं मला कमी मिळालं, त्याला जास्त मिळालं मला कमी मिळालं, ही ईर्ष्या. तर ही ईर्ष्या फुकट आली तर हिचं बी काही काम नाही, ही ही चलत नाही जास्त काळ म्हणून. आणि सुख मात्र चलतंय, पण ते सुख विषयातून पाहायला लागलोत म्हणून चालेची ना. म्हणून चालेची ना तिथे आले तीन पारधी पारखी, दोन आंधळे एक दिशेची ना. आता मन, बुद्धी आणि अहंकार हे तीन पारखी आले. आता मन कल्पना करण्यामध्ये गुंतलं आणि ज्या कल्पनेला मन सत्य मानायला बुद्धी त्याच्यावर शिक्का मारायली, हो खरे खरे खरे. काय खरे? देह देहात्मबुद्धिजम पापम न भूतम न भविष्यती, आत्माहम बुद्धिजम पुण्यम न भूतम न भविष्यती. आचार्य सांगतात देहाला मी माझा आणि खरं समजणं याचे इतकं पाप न माग झालं न पुढं होणार आहे, आणि मी न मरणारा अमृत स्वरूप परमात्मा आहे असं लक्षात घेणं याचे इतकं पुण्य न माग झालं न पुढं होणार आहे, आचार्य सांगतात. म्हणून मन बुद्धी स्वार्थाने आंधळे झाले आणि अहंकार दिसतच नाही, पण मीपणा शिरला ना. मग दोन आंधळे एक दिशेची ना, अहंकार दिसतो का? नाही दिसत. मग दिशेची ना त्याला मारल्या तीन बुक्क्या, दोन हुकल्या एक लागेची ना. <laughs> आता संचित, प्रारब्ध आणि क्रियमान ह्या तीन बुक्क्या आहेत बरं का. आता संचित आणि प्रारब्ध यांच्या नवनिर्मितीचा काळ संपलेला आहे. संचित म्हणजे अनंत जन्मात देहाला मी समजून केलेल्या कर्माचा साठा, ते अजून आलंच नाही भोगायला. आणि प्रारब्ध हे जे फळाला ला फळ देऊन चुकलं आता, पण ते भोगायचं ना, ते आता ते तयार थोडीच होणार आहे, म्हणून त्याच्या निर्मितीचा काळ संपला. हा मग आता कोणतं राहिलं? एक लागेची ना, म्हणजे क्रियमान आता चालू देहामध्ये देहाला मी समजून कर्म केलंच नाही तर मग आता त्यात ती कसा लागेल? मग त्याचं फळ ताबडतोब कसं भेटन आपल्याला? ते भेटतंय. केले कर्म झाले तेची भोगाले, उपजले मेले ऐसे किती. पण आत्ता केलेल्या कर्माचं फळ लगेच नाही भेटत. <laughs> फक्त एकच कर्म असं आहे, मुखी नाम हाती मोक्ष ऐशी साक्ष बहुतांची. मुखात नाम आणि हाता तळ हातावर मोक्ष. तुम्ही आत्ता इथं न मरणारे परमात्मा आहेत असं कळून देणारे फक्त सद्गुरू आहेत. है कोई ऐसा मुर्शद मौला जो तन में खुदा दिखावेगा, बावन हरफ के मायने बताकर भेद भरम को मिटावेगा. है कोई ऐसा माई का लाल तर धर्म जागो सद्गुरु महिमा देही दाविला देव. हे गुरुचीच कृपा आहे की मरणाऱ्या देहात, मरणाऱ्या श्वासात, मरणाऱ्या इंद्रियात, मरणाऱ्या वासनेत तुम्ही न मरणारे परमात्मा आहेत असं कळून देतात ते सद्गुरू. म्हणून ज्ञानदेव म्हणे याचा तो अनुभव सद्गुरू वाचून कळेची ना. ज्ञानोबाराय सांगतात की हा अनुभव सद्गुरू वाचून कळणार नाही, कारण देहात्मभाव निघून आत्मभाव प्रगट होणार नाही आणि निर्गुणत्वाचा निश्चय सुद्धा होणार नाही. त्रिगुण आसार निर्गुण हे सार, ज्ञानदेव म्हणे निवृत्ती निर्गुण. माझे श्री गुरु श्री निवृत्तीनाथ हे निर्गुण परमात्मा आहेत. इतकंच नाही तर दिधले संपूर्ण माझे हाती. त्यांनी सुद्धा सांगितलं की तू माझा लहान भाऊ नाही, तू माझा शिष्य नाही, मी तुझा गुरु नाही, तर तू सुद्धा निर्गुण परमात्मा आहे. ह्या हे अद्वैत ब्रह्मज्ञान आहे आणि ते मनुष्य देहात आलेल्या जीवाला ज्ञानोबाराय लक्षात आणून देतात. गुरुवर्य बापूराव महाराज परतूरकर यांच्या कृपेने आपण या अभंगाचा अर्थ पाहण्याचा प्रयत्न केला. पुंडलिका वरदे हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव.